आणि श्लोक होईल. खर तर मी या निमित्ताने प्राचार्य साहेब सांगतो का अनेकदा आपण इथनं जाता येताना हे सर्व छोटे मोठे हा, तर हे सर्व तरुणांनी त्या ठिकाणी, त्यामध्ये विद्यार्थिनी आहे, हे पठण चालू केलं.
इथं बसले असं मुलं.
एक गर्वाने आपण सांगू इच्छितो की ज्या राजाने आपल्यासाठी आपला देह त्याग केला आणि 40 दिवस या ठिकाणी मान्यवर बोलणारच आहेत त्या विषयावर. तर सर्वांना मी विनंती करतो, गावामधील सर्व तरुण असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी काही क्षणामध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे आणि या मुखपदयात्रेमध्ये आपण सहभागी व्हायचे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. यानंतर
चालते.
शिवसूर्य किती तळपे.
समान मुचा.
प्राणा समान अमुच्या.
राष्ट्र.
पुरी राष्ट्र ध्यान.
हिंदुत्व शत्रू सगळे.
विघ्ने असंख्य तरी.
पथचालकाना.